हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज आले आहे आमच्या टेरेसवर आणि तुम्हाला आमच्या टेरेसवरून व्ह्यू दाखवते, सगळं लोकेशन दाखवते आमच्या इथलं मस्त. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा व्ह्यू आहे. बाजूलाच डोंगर सुद्धा आहे आमच्या इथे. हर्षू, चला जायचं घरी आता, चला चला चला. बघू शकता. एक नंबर. गाव पण किती सुंदर वाटतंय. हर्षू, कशाला तो पाईप? आम्ही जातो आमच्या घरी आता आणि नाश्ता वगैरे बनवतो, चाय वगैरे बनवतो आणि पितो आणि तुम्हाला परत भेटतो. आमच्या टेरेसवरचा व्ह्यू तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. है ना बाबू, तुला आवडलं वरती? कसं होतं वरती? मस्त होतं ना? तुला आवडलं? हर्षू तर खेळत होता मस्त तिकडे वरती, इकडून तिकडून फिरतोय, है ना? मित्रांनो, या चाय प्यायला. हर्षूकडे बघा, हर्षू काय करतोय. हर्षू, बघ बघ.
A few moments later.
Guys, fish fry झाली आपली, ते काढून घेते आणि भाकरी करते आता. चला तर गाईज, मग आता घेतल्या भाकरी करायला. म्हटलं फटाफट फटाफट आपल्या भाकरी करून घेऊयात आणि भाकरी झाल्या की आपलं कामच झालं. जेवायचं, खायचं आणि झोपायचं, दुसरं काय मग आपल्याला आता दुपारी. आता बघा, मस्तपैकी भाकर थापून घेतली.
बघा किती मस्त अशी फुगली आहे भाकर माझी. भाकर फुगली ना तर मज्जा येते अजून दुसरी भाकर करायला. ही झाली माझी भाकर, आता दुसरी पण करून घेते मी. दुसरी पण टाकली मी तव्यावर. आता तिला पण जरासं पाणी लावते वरतून. गाईज, ही मी आता माझी दुसऱ्यांदा बनवते मी भाकरी. मला भाकरी येत नव्हत्या, मी काल एकदा ट्राय केल्या आणि आज एकदा बनवल्यात. कशा झाल्यात मला नक्की सांगा. घे जेवायला.
ग्लास सांडवले.
हर्षू आम्हाला जेवण वाढतोय.
नको, बस थोडासा दे मला. बस, हं. बस, हा, बस बस. तू खा बघू. हां, बस.
चला तर मग गाईज, या जेवायला. आम्ही जेवून घेतो. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि कमेंट करून नक्की सांगा आमचा टेरेसवरचा व्ह्यू तुम्हाला कसा वाटला. Bye bye.